शेतरस्त्याच्या कारणावरून एकाचा खून तर दोन गंभीर जखमी. जालना तालुक्यातील नेर येथील घटना. संतोष किशन उफाड असं खून झालेल्या शेतकऱ्याचं नाव. नेर येथे शेत रस्त्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका तरुण शेतकऱ्याचा खून झाल्याची घटना शुक्रवारी दिनांक 14 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. संतोष किशन उफाड, वय वर्ष 38 वर्षे असे खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. या मारहाणीत अन्य दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मोजपुरी पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी सांगितले की, संतोष उफाड यांचा व भावकीतील इतरांचा शेत रस्त्याच्या जुना वाद आहे. या वादातून आज दुपारी संशयित आरोपितांनी संतोष उफाड यांच्यावर कुऱ्हाड व कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. तसेच मृताचा पुतण्या शशांक उफाड आणि सोमेश उफाड यांच्यावरही कोयत्याने वार केले. या मारहाणीत गंभीर जखमी झालेला संतोष याचा मृत्यू झाला, तर सोमेश उफाड आणि त्याचा पुतण्या गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी जखमी सोमेश उफाड आणि शशांक उफाड यांना तातडीने उपचारासाठी खाजगी दवाखान्यात दाखल केले आहे. या प्रकरणी मोजपुरी पोलीस ठाण्यात संशयितावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. संशयित आरोपी फरार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी मोजपुरी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह जिल्हा जालना रुग्णालय उत्तरीय तपासणीकरिता दाखल केला असून सकाळी मृतदेह उत्तरीय तपासणी करून नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. मोजपुरी पोलिसांचे दोन पथक आरोपींच्या शोधात रवाना झालेले आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.